नमस्कार नमस्कार, माझे नाव विधी संदीप मावलकर आहे. मी आनंदित आनंदाची शाळा आहे या शाळेची बालमंत्री आहे. मी या पुस्तकाबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. या पुस्तकाचे नाव गुरुजी तुम्हाला आवडले आहे. यांचे लेखक युवराज माने सर आहेत. मी हे पुस्तक दररोज वाचत असते. आज हे पुस्तक तुमच्या.
बरं.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी. आई वडील का बरं शिकत नाही?
आई वडील
का बरं शिकत नाही?
शिकवत नाही. त्यावेळेस शिकले नाही, त्याच्यामुळे त्यांना आज वाचता लिहिता येत नाही.
माझं नाव स्वरा अमोल भवाने आहे. मोठे मुलं खेळत का बरं नाही?
मोठे मुलं खेळत का बरं नाही? कारण मोठे मुलं आता त्यांचा अभ्यासाचा लोड खूप असते, त्यामुळे ते खेळत नाही किंवा खेळामध्ये त्यांना आवड नाही राहत. तसे त्यांना स्टेज मिळत नाही आपल्या इथे.
नमस्कार, माझे नाव आनंदी. मी आनंदाची शाळा या शाळेचे मुख्यमंत्री. मो लहान मुलं मोबाईल भेटल्याशिवाय ते जेवत का बरं नाही?
हम्म, त्यांना तशी सवय लावलेली असते त्यांच्या आईवडिलांना की मूल रडलं की ते त्यांना मोबाईल देतात, मग त्यांना त्या मोबाईलची तशी सवय होते, म्हणून ते तसं करतात.
माझं नाव प्रज्वल अमोल भवाने आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही आम्हाला ग्राउंड काऊन बरं देऊ शकत नाही?
ग्राउंड, गावाचा ग्राउंड असं आहे की आता ज्या गा- शाळा ह्या मोठ्या मोठ्या होत्या, त्यांच्या काही जागा रोडमध्ये गेली, काही जागा आता अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे शाळेला ग्राउंड नाही आहे.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आनंदी.
हां.
तुमच्या घरी कोणती डिक्शनरी आहे?
आमच्याकडे इंग्लिश स्पीकिंगची डिक्शनरी आहे, इंग्लिश मराठी.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी. तुम्ही आम्हाला दोन मिनिट तुम्ही आम्हाला सुद्धा दोन मिनिट दिल्याबद्दल बहुत बहुत thank you.
हं.